कोल्हापुरातील फुलेवाडी रिंग रोड येथे काल रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास रेकॉर्डवरील गुन्हेगार महेश राजेंद्र राख, वय 23, राहणार अहिल्यादेवी होळकर नगर, फुलेवाडी रिंग रोड, kolhapur याची निर्घृण हत्या झाली आहे. याबद्दल मिळालेल्या माहितीनुसार आदित्य गवळी याच्या पत्नीला मयत महेश राजेंद्र याने पळवून नेला होता. याचा राग मनात धरून आदित्य गवळी आणि सिद्धांत गवळी या सख्या भावांनी त्यांच्या साथीदारांसोबत फायटर, तलवार, रॉक, एडगा यासारख्या हत्यारांनी महेश लाख याच्या घरावर हल्ला करून महेश लाख याचा खून केला. या हल्ल्यात महेश याचा मित्र विश्वजित हाही गंभीर जखमी झाला असून हल्ल्यानंतर आरोपी पसार झाले. यावेळी दोन्ही जखमींना CPR मध्ये दाखल करण्यात आलं. यावेळी महेश राख याला पोलिसांनी मृत घोषित केलं, तर दुसऱ्या जखमीवर उपचार सुरू आहेत. घटनेनंतर करवीरचे पोलीस उपाधीक्षक सुजित क्षीरसागर यांच्यासह पोलीस घटनास्थळी पोहोचले. दरम्यान आदित्य शशिकांत गवळी आणि सिद्धांत शशिकांत गवळी, सद्दाम कुंदाळे, वृषभ साळोखे, धीरज शर्मा, पियुष पाटील आदींसह 8 जणांवर गुन्हा दाखल झाला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.